नमस्कार, मी Chandrashekhar Gangan. hampi व्लॉगच्या या चौथ्या भागात मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आलो आहोत हम्पीतील मुख्य स्थळ म्हणजे विरूपाक्ष मंदिर. विजयनगर साम्राज्याच्या आधीपासून अस्तित्वात असलेलं विरूपाक्ष मंदिर हे हम्पीतलं महत्त्वाचं स्थळ आहे आणि ते भगवान शिवाला समर्पित आहे. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नसून हम्पीची संस्कृती आणि इतिहासाचं प्रतीक आहे. या मंदिराला भेट देऊन आपण आपल्या शिवाचं दर्शन घेऊया. नऊ मजली व पन्नास मीटर उंच व देवदेवतांच्या मूर्तींनी नक्षीकाम केलेल्या भव्य गोपुरातून आत प्रवेश केला की देवालयाचे आयताकृती विस्तृत प्रांगण आपल्याला दिसते. प्रांगणाची जमीन चिरेबंदी दगडात बनवलेली असून या प्रांगणात दगडाच्या पन्हाळी आहेत आणि यातून तुंगभद्रेचे पाणी खेळवले जाते आणि वरून ते दगडांनी बंदिस्त केलेले आहे. प्रांगणाच्या उजव्या कोपऱ्यात देवालयाची कचेरी असून येथे यात्रेकरूंच्या मुक्कामासाठी धर्मशाळा आहे. प्रांगणाच्या मधोमध दोन नंदी असून उजव्या बाजूला फळपूजा मंडप आहे. यालाच कल्याण मंडप असे देखील म्हणतात. हे मंदिर स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना असून या मंदिराला सुमारे सातव्या शतकापासून अखंड इतिहास आहे. विजयनगरच्या सम्राटांनी आपली राजधानी येथे हलविण्याआधीपासून विरूपाक्ष पंपा अभयारण्य अस्तित्वात होते. येथे नवव्या आणि दहाव्या शतकातील शिवाचा संदर्भ देणारे शिलालेख आहेत. मंदिरातील बहुतेक इमारती विजयनगर काळातील असल्या तरी मंदिरात चालुक्य आणि होयसाळ कालखंडात मंदिरात काही भर घालण्यात आली होती.
विजयनगर साम्राज्याचा शासक दुसरा देवराया याच्या आधिपत्याखाली लक्काना दंडेश या सरदाराने भव्य मंदिराची इमारत बांधली. विजयनगर शासकांच्या काळात या मंदिराच्या बांधकामात वाढ होत गेली. विरूपाक्ष मंदिराला दोन प्रांगण असून तीन गोपुरे आहेत. पहिल्या गोपुरातून आपण प्रवेश केला आणि थोडं पुढे गेलो की आपल्याला अजून एक गोपूर दिसते. राजाच्या पट्टाभिषेकाच्या स्मरणार्थ हे निर्माण केले गेले. दुसऱ्या प्रांगणात प्रवेश करण्यासाठी पंचवीस रुपयाचे तिकीट आकारले जाते. या प्रवेशद्वारातून आपण दुसऱ्या प्रांगणात प्रवेश केला की समोरच ध्वजस्तंभ व मंदिराच्या उत्तरेकडील कनकगिरी गोपुराचं दर्शन होतं. डाव्या बाजूस पातालेश्वर मुक्ती नरसिंह सूर्यनारायणाची मंदिरे तर उजव्या बाजूस लक्ष्मी नरसिंह महिषासूर मर्दिनी यांची मंदिरे आहेत. ध्वजस्तंभाच्या पुढे असलेल्या दगडी मनोऱ्याच्या चौथऱ्याच्या आत तीन दगडी नंदी आहेत. फक्त याच ठिकाणी भगवान शिवशंकराच्या मंदिरात तीन नंदी आपल्याला दिसून येतात. यांना या ठिकाणी त्रिकाल नंदी म्हणून संबोधलं जातं. विरूपाक्ष लिंगावर तीन वेळा अभिषेक केला जातो, त्याला त्रिकाल नंदी अभिषेक म्हणतात. बहामनी सुलतानांच्या आक्रमणात ह्या मंदिराला फार हानी झाली नाही. आजही विरूपाक्ष मंदिराचे अवशेष अबाधित असून येथे नित्यनेमाने पूजा अर्चा होते आणि डिसेंबर महिन्यात येणारा विरूपाक्ष पंपा लग्नोत्सव व फेब्रुवारी महिन्यात येणारा रथोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्रिकाल नंदीच्या पुढे व गर्भगृहाच्या समोर असलेला मंडप सोळाव्या शतकात कृष्णदेवरायाने ओरिसाच्या विजयानंतर बांधला. त्या विजयाचा शिलालेख आपल्याला सिंहाची जोडी असलेल्या पायऱ्यांच्या बाजूला दिसून येतो. या मंडपाला रंगामंडप या नावाने ओळखलं जातं. अडतीस खांबावर बांधलेला हा मंडप, प्रत्येक खांबावर सिंह, मगरी, घोड्यांवर स्वार झालेले योद्धे, नर्तिका यांची शिल्पे कोरलेली आहेत.
या मंदिराला विरूपाक्ष नाव पडण्यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते. दक्ष यज्ञानंतर सतीच्या विरहाने भगवान शंकर कैलास सोडून भूलोकी हेमकूट पर्वताच्या पायथ्याला तपश्चर्येत लीन होऊन राहू लागले. इकडे इंद्रादी देवदेवता राक्षसांच्या आक्रमणाने त्रस्त होऊन ब्रह्मदेवाकडे आले. ब्रह्मदेवाने आपल्या दिव्य दृष्टीने जाणले की राक्षसगणांचा नाश फक्त शिवकुमारच करू शकतो. भगवान शंकर माता पार्वतीला सोडून तपस्येत लीन असल्यामुळे ते शक्य नसल्याने ब्रह्मदेवानी इंद्रादी देवदेवतांना सांगितले. हे ऐकून देवतागणांनी विचार करून भगवान शंकराची तपश्चर्या भंग करण्यास कामदेवाला सांगितले. कामदेवानी पुष्पतीर घेऊन हेमकूट पर्वताच्या पायथ्याशी तपश्चर्येत लीन असलेल्या शंकरावर सोडून तपश्चर्या भंग केली. भगवान शंकराने क्रोधित होऊन आपला तिसरा नेत्र उघडून कामदेवाला भस्म करून टाकले. त्यावेळच्या भगवान शंकराच्या त्या भयावह असलेल्या डोळ्यांमुळे भगवान शिवाला विरूपाक्ष हे नाव पडले. याच ठिकाणी भगवान शिवाचा आणि पार्वतीचा अवतार असलेल्या पंपादेवीशी विवाह झाला. म्हणूनच विरूपाक्षला पंपापती म्हणून देखील ओळखले जाते. यथावकाश शिवकुमाराचा जन्म झाला व त्यांनी सर्व राक्षसगणांचा नाश केला. यांनाच सर्व कुमारस्वामी तसेच षण्मुख म्हणून देखील ओळखतात. रंगमंडपाच्या मध्यभागी असलेल्या खांबाच्या वरच्या चौकटीत शेषशय्येवर विराजमान झालेले भगवान विष्णू, देवदेवतांचे वेद चोरून समुद्रात लपलेल्या हयग्रीव नावाच्या राक्षसाला मारण्यासाठी विष्णूने घेतलेला मत्स्यावतार व इतर विष्णू पुराणातील काही प्रसंग यांची शिल्प आपल्याला दिसून येतात. कृष्णदेवरायाच्या काळात प्राचीन भारतीय ग्रंथ आणि महाकाव्य आणि हरिहर यांच्या गिरिजा कल्याणसारख्या कन्नड साहित्याने प्रेरित होऊन मंडपाच्या छतावर काढलेली भावपूर्ण चित्रे त्या काळातील परंपरा आणि संस्कृती प्रतिबिंबित करतात. काळाच्या ओघात ती चित्रे बरीच फिकट झाली आहेत. या चित्रामध्ये पुष्पबाण सोडून शिवाची तपश्चर्या भंग करणारा कामदेव, शिवपार्वती विवाह सोहळा, त्रिपुरांतक वध, विष्णूचे दहा अवतार, सीता स्वयंवराच्या पणाचे रामाने पेरलेले शिवधनुष्य, राम सीता स्वयंवर आणि मत्स्याचा वेध घेणारा अर्जुन अशी चित्रे रेखाटली आहेत.
मंडपातून गर्भगृहातील शिवलिंगाचं दर्शन. गर्भगृहात जाण्याचे हे प्रवेशद्वार. आतमध्ये चित्रीकरणास बंदी आहे. गर्भगृहातील बाहेरील खांबावर आणि भिंतीवरील कोरीवकाम, नक्षीकाम आपलं मन वेधून घेतं. गर्भगृहातील शिवलिंगाचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडलो की डाव्या बाजूने आपण पुढे गेलो की उजव्या बाजूला थोडे वर चढल्यावर एक काळोख असलेली जागा दिसते. तिच्या एका बाजूच्या छोट्या दगडी पोकळीतून विरूपाक्ष मंदिराच्या मुख्य गोपुराची सावली समोरच्या भिंतीवर आपल्याला उलटी दिसते. त्या काळात देखील आपलं भारतीय तंत्रज्ञान किती पुढे होते हे आपल्याला यावरून दिसून येते. मंदिराच्या उत्तरेकडील कनकगिरी गोपुरातून बाहेर आलो की उजव्या बाजूला मोठा सरोवर आपल्याला दिसतो. याला मन्मथ सरोवर असे म्हणतात. देवाचा तपोत्सव या सरोवरातच साजरा केला जातो. याच सरोवराच्या बाजूला छोटी छोटी मंदिरे असून इथूनच तुंगभद्रा नदीकडे जाता येते. विरूपाक्ष मंदिराच्या जवळच असलेला हा तुंगभद्रा घाट. या ठिकाणी दर चार वर्षांनी कुंभमेळ्यासारखा उत्सव असतो. अनेक भाविकांची त्यावेळी तुंगभद्रा स्नानासाठी मोठी गर्दी होते. तुंगभद्रा घाटावरून समोर दिसणारा ऋषिमुख पर्वत.
तुंगभद्रा नदीवरून आपण विरूपाक्ष मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आलो की मंदिराच्या समोरच्या रस्त्याला दोन्ही बाजूला दिसणाऱ्या दगडी इमारतीमध्ये त्या काळी हिरे, मोती, रत्ने यांचा बाजार भरत असे. याला विरूपाक्ष बाजार म्हणून ओळखलं जात होतं. विजयनगर साम्राज्याच्या काळात कृष्ण बाजार, पान बाजार आणि विठ्ठल मंदिरासमोर घोडे बाजार असे चार मोठे बाजार होते. देश विदेशातील व्यापारी इथे येऊन व्यापार करत असत. मंदिराच्या अगदी समोर जो उंच टेकडी दिसत आहे तो आहे मातंग पर्वत. या टेकडीवरून hampi शहराचे चारी बाजूनी आपल्याला सुंदर दर्शन घेता येते. इथला सूर्योदय व सूर्यास्त पाहण्यासारखा असतो. मंदिराच्या बाजूला असलेला हा हेमकूट पर्वत. विरूपाक्ष मंदिराला जाताना मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूने थोडे वर आलो की एका मोठ्या दगडी प्रवेशद्वारातून आपल्याला हेमकूट पर्वतावर जाता येते. हेमकूट पर्वतावरील मोठमोठ्या शिळा कोणत्याही आधाराविना वर्षानुवर्षे त्याच स्थितीत उभ्या आहेत, हे पाहून आश्चर्य वाटतं. हा निसर्गाचा चमत्कारच म्हणावा लागेल. hampiमध्ये फिरताना आपल्याला अनेक ठिकाणी असे दृश्य दिसते. हेमकूट पर्वतावर जवळजवळ पस्तीसपेक्षा जास्त मंदिरे असून ती सर्व भगवान शिवाला समर्पित असून एकमेव मारुतीचे मंदिर आपल्याला या पर्वतावर दिसून येते. हेमकूट पर्वतावरील या ठिकाणी पर्यटक सूर्योदय व सूर्यास्ताचा सुंदर नजारा पाहण्यासाठी येतात.
हेम म्हणजे सोनं व कूट म्हणजे पर्वत. पौराणिक कथांमध्ये हा पर्वत पूर्णतः सोन्याचा होता, म्हणून याला हेमकूट पर्वत हे नाव दिलं गेलं. जुन्या माणसांकडून असं ऐकायला मिळायचं की त्या काळी भारतात सोन्याचा धूर निघायचा. जरी आज हा डोंगर सोन्याचा नसला तरी सूर्योदयाच्या वेळी सूर्याची किरणे या पर्वतावर पडली की इथल्या शिळांवर सोन्यासारखी झळाळी आपल्याला दिसून येते. म्हणूनच म्हणावंसं वाटतं की सोनं जरी आज नसलं तरी इथली झळाळी मात्र कायम आहे. खरंच मित्रांनो, नुसतं पर्यटन म्हणून नव्हे तर आपल्याला भारतीय इतिहास, कला, संस्कृती जाणून घ्यायची आवड असेल आणि अध्यात्माची ओढ असेल तर चौदा ते सोळाव्या शतकातील विजयनगरच्या वैभवशाली राजधानी असलेल्या आजच्या कर्नाटकातील hampi शहराला नक्की भेट द्या. तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि आपल्या कुटुंबाची देखील. जय शिवशंभो, हर हर महादेव.